गावाकडे जाऊन त्यामुळे सांगतो तर आता जवळपास सगळीकडे
नाही, मला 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 जरा एकदा बोलू द्या ना सहकार्य.
एक मिनिट हा. आदित्य बाय, पलीकडून पलीकडून उभा. आदित्य समोर.
तरुणांना आता संधी मिळणार आहे, आपल्याला काय वाटतं, खरं संधी मिळेल का?
निश्चितपणानं तरुणाला संधी देण्याचं काम आदरणीय शरद पवार साहेब नेहमीच करतात आणि ह्या वेळेला तर जास्त मोठ्या प्रमाणात तरुणांना संधी विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो या निवडणुकीत मिळणार आहे. जेवढे लोक पक्षातनं गेलेत तेवढी जागा ही तरुण पिढीसाठी तयार झालेली आहे आणि येणाऱ्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विधानसभेच्या सभागृहामध्ये जास्तीत जास्त तरुणांची संख्या ही पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असेल. आणि पवार साहेबांनी स्वतःहून तुम्ही मला नावं सुचवा, कोण तरुण विधानसभा लढू शकतात, आपल्याला त्यांना उभा करायचं, ह्या तरुणांना पुढच्या 20 वर्ष महाराष्ट्रामध्ये समाजकारण आणि राजकारण करायची संधी आपल्याला द्यायची, अशा पद्धतीची भावना आदरणीय पवार साहेबांनी व्यक्त केलेली आहे.
महबूबभाई, धाराशिव लोकसभेची जागा जी आहे ती अजित पवार गटाकडनं पार्थ पवार हे नाव चर्चेत आहे. तर असं असेल तर महाविकास आघाडीकडे आपण जागेची मागणी करणार किंवा त्यांच्या विरोधात उमेदवार द्यायची तयारी महाविकास आघाडी असणार आहे?
असं आहे की महाविकास आघाडीमध्ये इथं सिटिंग खासदार हे ओमराजे आहेत, त्यामुळं मागणी करायचा काही प्रश्न नाही. जे सिटिंग खासदार ते उद्धव साहेबांसोबत राहिलेले आहेत आणि कुणी जरी उमेदवार आला, कुणी जरी आला उमेदवार तरी महाविकास आघाडीचे उमेदवार हे 100% खासदार म्हणून या ठिकाणाहून निवडून येतील.
पार्थ पवार आले तर
कुणी उमेदवार जरी आला तरी त्याला पराभवाचा सामना निश्चितपणाने करावा लागेल.
मला एक सांगा.
संसदीय एक वन बाय वन चालू रे, वन बाय वन ते आहेच की आपल्याला.
हां हां तेच तेच घे, तेच घे. ज्या हां तुम्ही विचारा.
नाही नाही, घ्या ओपनिंग, मी ओपनिंग केलेली आहे. ओके.
कांदा, ज्या पद्धतीनं कांद्याचा प्रश्न शिकवतोय, मात्र केंद्र सरकारकडून भुसकट दाबी करण्याचा प्रयत्न कुठेतरी होताना दिसतोय. सुप्रिया सुळे असतील किंवा अमोल कोल्हे असतील.
असं आहे की केंद्र सरकार हे आता सध्या हिटलरच्या चालीवर चाललेलं आहे. त्यांना एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. आता कांदा असेल किंवा संसदेतला जे काही प्रकार घडला त्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मागणी ज्यावेळेला खासदारांनी मागणी केली, तर आतापर्यंत स्वातंत्र्यापासून देशात अशी कधीच घटना घडली नाही की 141 खासदारांना निलंबित केलं. म्हणजे हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा नाही, घोटून पार त्याचा खूनच केलेला आहे. आणि हा प्रकार हा देशातला जनता, देशातला युवक उघड्या डोळ्याने बघतोय आणि देशातली जनता, देशातला युवक ह्या गोष्टीला योग्य प्रकारे मतदानातून त्या ठिकाणी उत्तर देईल.
लोकसभा आणि विधानसभा आपण मगाशी बोलला की युवकांना संधी देणार, किती जागा आपल्या पवार साहेबांकडे मागितल्या जाणार आहेत लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी युवकासाठी?
निश्चितपणानं आम्ही आता चाचपणी करतोय. एक साधारण 20-21 लोकांची नावं आम्ही शरद पवार साहेबांच्याकडे देणार आहोत आणि ते अशीच नावं देऊ की जे चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढू शकतात विधानसभेसाठी.
लोकसभेसाठी की विधानसभा?
आणि लोकसभेसाठी देखील आम्ही चाचपणी करतोय. तर लोकसभेत आम्हाला जो कॅन्डिडेट योग्य वाटेल त्याचं आम्ही नाव सुचवू आणि त्या नावाला निश्चितपणानं शरद पवार साहेब पसंती देतील.
लोकसभेमध्ये काही खासदारांना निलंबित केले, त्यामध्ये सुप्रिया सुळे सुद्धा होत्या, परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये त्याचा निषेध नाही किंवा त्याच्या विरोधात एखादा आंदोलन किंवा असं वाटतंय का जिल्ह्यातली राष्ट्रवादी कमकुवत होते?
असं आहे की आमचं हे आम्ही आज ठरलेलं निषेध आंदोलन करायचं. आमची कार्यक्रमाची बैठक संपल्यावर मी येतोय आणि म्हणून आपण सगळे एकत्रित करू असा निरोप आम्ही जिल्हाध्यक्षाकडे आमच्या दिलेला आहे. आणि म्हणून आत्ताच आमची मिटिंग संपल्याच्या नंतर आता सोलापूरमध्ये आम्ही केलं आणि आता मिटिंग संपल्याच्या नंतर आम्ही तिथंच निषेधाच्या रस्त्यावर त्या ठिकाणी रस्ता रोको म्हणून हायवेवर आम्ही आंदोलन करणार आहोत.
मग हे आंदोलन आयत्या वेळेला होतं असं वाटत नाही का?
नाही नाही, आयत्या वेळेला नाही. आम्ही रात्री सगळ्यांना फोन करून सांगितलं की आता आपल्याला उद्या आंदोलन करायचंय. मुळात ती बातमी उशिरा आली आणि बातमी आल्याच्या नंतर आम्ही ठरवलं, आता आम्ही सोलापूरला केलं आणि आता धाराशिवला मी योगायोगानं उस्मानाबाद धाराशिवमध्ये येतोय, तर तिथं आपण आंदोलन करू आणि डबल आंदोलन होण्यापेक्षा माझ्या उपस्थितीत सगळे कार्यकर्ते एकत्रित करू असं ते त्याच्या मागे कन्सेप्ट
मेहबूब शेखला कुठं संधी मिळत?
मिळेल ना, तुमच्या मनात आहे तिथे मिळेल, पण या वेळेला नक्की मिळेल.
<laughs> ठीक, thank you. Thank you, thank you.